राम राम मंडळी, तर कसे सगळे? आज कामावर आल्यानंतर काम उरकलं, सगळं उरकलं म्हटलंय ना. बाकी काही व्हिडिओ बनवला नव्हता, फक्त डायरेक्ट पुऱ्या तळताना बनवलेला होता. तर आज अखेर स्पेशल आहे ना पुऱ्यांचा बेत होता. तर पुऱ्या वगैरे नाही का तळून घेतल्या होत्या मी बनवून ऑलरेडी, मी आहे ना पटापट बनवून घेतल्या होत्या म्हटलं. आणि तो व्हिडिओ माझा शूट करायचा राहिला. मला वाटलं की मी कॅमेरा आहे ना सेट केला आहे, आपला मोबाईल सेट केला आहे, पण तो काय सेट म्हणजे चालूच केला नव्हता मी. त्यानंतर ना मी पुऱ्या तळून घेतल्या जेवढे म्हणजे नाही का, आणि चाळणी ठेवलं जेणेकरून त्याचं तेल आहे ना खाली कढईमध्ये उतरावं. तर त्यासाठी मी खाली कढई ठेवली होती, वरती जाळी ठेवली होती आणि वरतून पुऱ्या टाकल्या. अशा पुऱ्या झाल्यानंतर त्याच कढईमध्ये ना जाळी उचलून त्याच कढईमध्ये मी तेल घेतलं होतं. त्यात कढीपत्ता टाकला भरपूर असा, जिरे टाकले आणि गॅस वाढवलं. त्यानंतर ना 2 चमचे लाल मिरची टाकली, थोडीशी कांदा मसाला टाकलेला आणि थोडीशी घरातली मिरची पावडर होती ती टाकली आणि थोडीशी हळद टाकली आणि मग हलवून वगैरे घेतलं. बघा कसलं लाल जरद झालेलं होतं तेल. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि मी बटाटे उकडून घेतलेले होते ऑलरेडी आणि त्याला मॅश सोलून मॅश करून ठेवले होते आणि त्याच्यात पाणी ओतलेलं होतं, कारण की मला ना पातळ बटाटा बनवायचा होता. तर मी अशा प्रकारे हा बटाटा त्याच्यात टाकला आणि एवढा भारी वास येत होता आणि त्याच्यात हिंग थोडंसं लागत होतं, पण हिंग संपलेलं होतं त्यामुळं. त्यानंतर कोथिंबीर घेतली, कोथिंबीर ना चांगली निवडली, कारण की ती सुकायला लागलेली होती. 2-3 दिवस झाला आणलेला ना, आजकाल सुकतेच माहीत नाही का. आणि ती कापून धुवून वगैरे ना त्याच्यामध्ये टाकली. त्यानंतर सगळं काम उरकलं, तोपर्यंत आपल्या इकडे भाजी शिजतच होती. ती भाजी शिजल्यानंतर मग मी जेवायला घेतलं, पुऱ्या भाजी आणले आणि त्यानंतर असं पटापट सामान आणलं दुसरं म्हणजे नाही का, कांदा आणला, लोणचं आणलं, त्यानंतर पापडी तळलेली होती, पापडी पण आणली आणि लास्ट माझी पाण्याची बॉटल आणि ते घेऊन आले. त्यानंतर मी ना देवाला ना नैवेद्य म्हणून एक पुरी ठेवलेली होती, श्रीखंड ठेवलेलं होतं आणि थोडंसं एक कांद्याची खाप, पापडी, कुरडई, कारण की कुरडई तळतात असं म्हणतात अक्षय तृतीयाला, तर कुरडई आणि थोडीशी भाजी म्हणून देवाचा नैवेद्य मी लावून घेतलेला होता. आणि त्यानंतर मग तो देवाला ठेवल्यानंतर ना ताट वाढायला घेतलं. तर मग ताट वाढायला घेतलं तर पहिल्यांदा श्रीखंड टाकलं ताटामध्ये ठेवलं. त्याच्यानंतर आहे ना पुऱ्या ठेवल्या, कारण की म्हणजे नाही का कधीतरी अशा पुऱ्या बनायला म्हणजे असं वेगळं खावं वाटतं, त्यामुळं पुऱ्या बनवलेल्या होत्या. चपात्या काय आपण खातोच रोज. तर त्यानंतर कांदा, लोणचं आणि मस्तपैकी नाही का, आणि त्यानंतर पापड, कुरडया आणि मी त्याच्याबरोबर साबुदाण्याचा एक आहे ना पापड तळलेला होता तो. आणि अशा प्रकारे हे ताट माझे रेडी झालेलं आहे. आणि दुसऱ्या ताटल्यात, कारण ते जागा नव्हती पण मी दुसरी प्लेट घेतली आणि त्यामध्ये ना चमचमीत अशी बटाट्याची भाजी. तर तुम्ही नक्की एकदा अशी भाजी ट्राय करा. आणि तुम्ही काय केलं होतं अक्षय तृतीयाला मला नक्की सांगा. हे आमचं जेवणाचं मेनू आहे. या जेवायला बाय आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.